वडापाव तर त्यासाठी बटाटे उकडून घेतले आहेत आणि असे मॅश करून घेत आहे बारीक. तर इथं आहे ना यामध्ये लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता हे बारीक करून घेतलेला आहे. तर तेलामध्ये जिरे टाकलेले आहे, मोहरी टाकलेली आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे बारीक केलेलं, हिंग टाकलाय थोडासा, परतून घेते. हळद टाकली, टाकून मिक्स करून घेते. बटाटा टाकून मिक्स, हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकून घेते. जास्त वेळ हे बटाटा परतायचं नाही आपल्याला, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे आणि मिक्स करून घेते मीठ. तर बटाट्याची भाजी आपली वडापाव करण्यासाठी तयार आहे.